नमस्ते, Smitasgalleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक कप मूग घेतलेत भिजवलेले, ते आपण आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि इथे चार मिरच्या घेतल्यात, जास्त तिखट नाहीत म्हणून चार घेतल्यात. आणि अर्धा इंच आलं घेतले बारीक तुकडे करून, ते आपण थोडं थोडं पाणी घालून त्याची बारीक पेस्ट तयार करूया. इथे छान अशी पेस्ट तयार झालेली आहे, ती आपण आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. जास्त पाणी वापरायचं नाही वाटताना. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि त्याच्यात फेटलेलं अर्धी वाटी दही घेतलं आहे मी, ते आपण त्यात घालूया. अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, तो पण त्याच्यात घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. वाटताना जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला बॅटर जास्त पातळ करायचं नाही आहे. आता हे एवढं पातळ बॅटर आहे, ते आणखीन वीस मिनटं मुरत ठेवलं की ते आणखीन थोडं घट्ट होईल, म्हणजे रवा फुलून येईल. एक छोटा छोटी पली तेल घालूया त्याच्यामध्ये आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. आणि हे आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक वीस मिनटासाठी आपण बाजूला ठेवूया. वीस मिनटानंतर तुम्ही बघू शकताय बॅटर आपलं छान मुरलं आहे, थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धा चमचा इनो किंवा खायचा सोडा घातला तरी चालेल. इथे मी इनो घालते, त्याच्यावर एक चमचा पाणी घालूया आणि बॅटर पुन्हा आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपलं बॅटर छान मिक्स झालेलं आहे. इथे मी एक प्लेट घेतली स्टीलची, त्यावर एक छोटा चमचा तेल घालूया आणि सगळीकडे तेल व्यवस्थित प्लेटला पसरवून घेऊया. आता आपण जे वाटण हिरव्या मुगाचं बॅटर तयार केलं ते आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया सगळं आणि व्यवस्थित ताटली एक दोन वेळा प्लेट टॅप करूया. वरून थोडंसं लाल तिखट भुरभुर लाल तिखट भुरभुरूया, म्हणजे दिसायला छान दिसतं. आता हे आपण वाफवून घेणार आहोत. इथे मी गॅसवर बाजूला कढई ठेवले, त्याच्यात एक रिंग ठेवली आहे पाण्यामध्ये, पाणी छान तापलं आहे. आता जी आपण प्लेट तयार केली ती आपण त्याच्यावर ठेवूया आणि वरती झाकण ठेवून एक पंधरा मिनटं मूगाचा ढोकळा आपण वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय ढोकळा मस्त वाफला गेलेला आहे. आता तो आपण थोडा थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर त्याचे आपण चौकोनी असे तुकडे करून घेणार आहोत. ढोकळा आपला थंड झालेला आहे. आता असे आधी उद्या उभ्या पट्ट्या कापून घ्यायच्या आणि मग तुम्हाला हवा आहे तशा आकारामध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे. व्यवस्थित ढोकळा मी सगळीकडून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत.
आता बाजूने आपण तो कडेने आधी सुरीने असा सोडवून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित निघतो. तुम्ही बघू शकताय ढोकळा आपला मस्त तयार झालेला आहे. आता आपण त्याला वरून फोडणी देऊया. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात छोट्या दोन पळ्या तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया आणि दोन चमचे सफेद तीळ घालणार आहोत आपण. तसंच पाव चमचा हिंग घालूया, थोडासा कढीपत्ता घेतलाय तो घालूया आणि या फोडणीवरती आपण जो ढोकळा तयार केला तो घालूया आणि एक तीन चार मिनटं ढोकळा चांगला मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. असा आपला मस्त मूगाचा ढोकळा तयार झालेला आहे. चवीला खूप छान लागतो. वरून थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालूया आणि आपण हा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असा आपला ढोकळा एकदम मस्त तयार झालेला आहे. तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकता किंवा असाच खाल्लात तरीसुद्धा छान लागतो. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.